गोंदिया जिल्ह्यात गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी पाऊस झालाय. 41 टक्क्यांनी कमी पाऊस पडल्याची माहिती आहे. जुलै महिन्यात शेतकऱ्यांना चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. तर जून महिन्यात यावर्षी 192 मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, मात्र केवळ 114 मिलीमीटर पाऊस पडलाय. एकूण 59% इतका पाऊस पडलाय, म्हणजेच 41 टक्क्यांची तूट जून महिन्यात झाली आहे. तर गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात धानाची शेती केली जाते, त्यामुळे जास्त पाण्याची आवश्यकता असते. शेतकऱ्यांना मात्र आता यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत 41 टक्क्यांनी पाऊस कमी पडलाय.
गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर जून महिन्यात यावर्षी 192 मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, परंतु त्या ऐवजमध्ये आपल्या जिल्ह्यात 114 मिमीच पाऊस पडलेला आहे. म्हणजे एकूण 59% पाऊसच जून महिन्यात आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे जवळपास 41 मिमीची तूट आहे, 41 टक्केवारीची तूट आहे जून महिन्यात.